आता आपण कोणता फॉर्म्युला पाहतोय? EDATE. कोणता फॉर्म्युला पाहतोय? EDATE. याचा अर्थ काय की समजा आज आपण एक तारीख कन्सिडर केली की सध्या 1 फेब्रुवारी तारीख आहे, बरोबर ना, 1 फेब्रुवारी 2015. मग ह्याच्या 2 महिन्यानंतर तारीख किती असेल, किंवा 12 महिन्यानंतर किंवा 8 महिन्यानंतर तारीख किती असेल, किंवा ह्याच्या आधी 6 महिन्यापूर्वी तारीख काय होती, किंवा ह्याच्या आधी 8 महिन्यापूर्वी तारीख काय होती, बरोबर ना. ती जर का तारीख काढायची असेल तर आपण महिने एकतर प्लस करू शकतो किंवा मायनस करू शकतो. प्लस म्हणजे काय तर नंतरची तारीख येणार आणि मायनस म्हणजे याच्या आधीची तारीख येणार, बरोबर. मग इथे काय दाखवतो आपण, समजा 1 फेब्रुवारी 2015 जर का 2 महिने ॲड केले म्हणजे 2 महिन्या नंतरची तारीख बघायची आहे तर किती येणार ती? 1 एप्रिल 2015. पण तीच जर का 1 फेब्रुवारीच्या आधी 3 महिन्याची तारीख बघायची आहे, त्याच्या 3 महिने आधी कोणती तारीख होती तर काय होती? 1 नोव्हेंबर 2014 होती. समजतंय? मग कसे काढणार आहे आपण तो फॉर्म्युला? काय लिहितो? इक्वल टू EDATE. काय दाखवतो? Return the serial number of the date that is indicated number of month before or after, बरोबर ना. म्हणजे याच्या आधी किंवा नंतर जो आपण महिना देणार त्या महिन्याची तारीख कोणती असेल ती शो करणार आपल्याला. नंतर ब्रॅकेट ओपन करतोय. हॅलो, नंतर काय घेतो आता स्टार्ट डेट, म्हणजे आपण समजा एक डेट कन्सिडर केले, नंतर कॉमा देतो. आता महिना, एक तर महिना प्लस असणार किंवा मायनस असणार. प्लस म्हणजे नंतरची तारीख येणार आणि मायनस म्हणजे आधीची तारीख. नंतर ब्रॅकेट क्लोज करतोय, समजतंय? नंतर एंटर बटन दाबलंय, बरोबर आहे. आता 1 फेब्रुवारी 2015 नंतर 2 महिन्यांनी तारीख काय असणार तर 1 एप्रिल 2015 असणार, समजतंय? हेच आपण ट्रॅक करतोय. तशीच मायनस म्हणजे काय तर 1 फेब्रुवारी 2000 आधी तर 3 महिने पहिली तारीख कोणती होती? 1 नोव्हेंबर 2014 तारीख असेल. समजा आपल्याला याच्यामध्ये डायरेक्टली 20-40 महिने ॲड करायचे असतील तर आपण लिहू शकतो इथं डायरेक्टली 40 महिन्यानंतर काय तारीख असणार, तर 1 जून 2018 असणार आहे. समजतंय? अशी आपण अलग अलग मंथ ॲड किंवा मायनस करून पाहू शकतो, समजतंय ना. एखादा टेंडर आपल्याला कंप्लीट करायचं असेल 6 महिन्यामध्ये, वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये, तर आपण डायरेक्टली तारीख बघू शकतो कोणती तारीख असेल ती.